नमस्कार, मराठवाड्याच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तूर खरेदी संदर्भातला खेळ खंडोबा काही थांबायचं नाव घेत नाही. तिकडे उस्मानाबादमध्ये पालकमंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते 22 तारखेपासून तूर खरेदी जी बंद होती तिचं उद्घाटन करण्यात आलं. काही काळ तूर खरेदी करण्यात आली, मात्र पालकमंत्री जाताच तूर खरेदी बंद आहे. विशेष म्हणजे ज्यावेळी पालकमंत्री असताना तूर खरेदी केली गेली ती तूर भरण्यासाठी तिथे बारदाना देखील उपलब्ध नव्हता. म्हणून तूर खरेदीचा हा तामझाम केवळ पालकमंत्र्याची शाबासकी मिळवण्यासाठी होता का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यामुळे 22 तारखेपासून जे तूर खरेदी उस्मानाबादमध्ये होत नाही ती कालपर्यंत बंद होती. त्यामुळे या संदर्भात तूर कधी खरेदी होती हा प्रश्न निर्माण झालाय. याविषयी प्रशासनाला विचारला असता काल 1 मे असल्यामुळे तूर खरेदी होऊ शकली नाही असं त्यांनी सांगितलंय. पाहुयात आज या तूर खरेदी संदर्भात नेमकं काय होत आहे. तिकडे नांदेडमध्ये देखील 22 तारखेपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी तुरीची नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्यांची तूर कालपर्यंत खरेदी होऊ शकली नव्हती, मात्र आज त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील 8 तूर खरेदी केंद्रावर नाफेड मार्फत आज तूर खरेदी होण्याची शक्यता आहे. त्यातील किनगाव आणि नायगाव या 2 तालुक्यात तूर शिल्लक नाही, मात्र सर्वाधिक तूर ही मुखेड तालुक्यामध्ये शिल्लक आहे. त्यामुळे 22 तारखेपासून जी तूर खरेदी बंद होती ती आज सुरू होण्याची शक्यता आहे आणि गेल्या काही दिवसांपासून मुक्कामी असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळू शकतो. त्यामुळे नांदेड जिल्ह्यात आज 6 तूर खरेदी केंद्रावर तूर खरेदी सुरू होण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जाते. ऑयस्टर कॉलेज ऑफ फार्मसी या औरंगाबादेतल्या महाविद्यालयानं विद्यार्थ्यांना वेठीस धरलंय. आज सकाळी 10 वाजता त्यांची परीक्षा आहे, मात्र केवळ फीस भरली नाही म्हणून या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट जे आहे ते प्रशासनानं विद्यार्थ्यांना दिले नाहीत. यातील विशेष बाब म्हणजे काही विद्यार्थ्यांकडे केवळ 500 रुपयांची फीस बाकी आहे, तरी देखील महाविद्यालय प्रशासन ते 500 रुपये भरल्याशिवाय विद्यार्थ्यांना हॉल तिकीट द्यायला तयार नाही. आणि जवळपास 18 ते 20 विद्यार्थी असे आहेत की त्यांची फीस 500, 1000 ते 2000 एवढीच बाकी आहे, मात्र तरी देखील प्रशासनानं त्यांची हॉल तिकीट देण्यास नकार दिलाय. आज सकाळी त्यांची 10 वाजता परीक्षा आहे, मात्र अद्याप देखील त्यांना हॉल तिकीट दिले गेले नाहीत. याविषयी प्रशासनाशी आम्ही संपर्क केला, या संदर्भात आज सकाळी निर्णय घेऊ असं तोकडं उत्तर महाविद्यालय प्रशासनानं दिलं आहे. आज सकाळी त्यांची 10 वाजता परीक्षा आहे, मात्र अद्याप देखील त्यांना हॉल तिकीट मिळालेले नाहीत.
आणि आता अन्य काही महत्त्वाच्या मराठवाड्यातल्या घडामोडी बघणार आहोत. तूर विकण्याकरता शेतकरी खरेदी केंद्रावर ताटकळत उभा आहे, मात्र तरीही तूर काही केल्या विकली जात नाहीये. त्यामुळे आता यावर जालन्यातल्या बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार गावचा शेतकरी गणेश जोशी यांनी नामी मार्ग शोधला. जोशी कुटुंबाने घरीच जात्यावर तुरीची डाळ तयार करून विक्री सुरू केली आहे. त्यामुळे या प्रयोगातून त्यांना तुरीपेक्षा डाळ विकून अधिक पैसे मिळत आहेत. 150 रुपये किलोने घरी तयार केलेल्या डाळीला बाजारातही मोठी मागणी आहे. औरंगाबाद आणि मराठवाड्यातील अनेक कंपन्या राज्याबाहेर जात असल्यानं औरंगाबादेत मनसेने आंदोलन केलं. सर्वपक्षीय राजकीय नेत्यांचा औरंगाबादच्या क्रांती चौकमध्ये प्रतिकात्मक सत्कार करण्यात आला आणि रिकाम्या खुर्च्यांवर नावं चिकटवून त्यांना हारही घालण्यात आले. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर औरंगाबाद आणि मराठवाड्याच्या विकासाकरता मैलाचा दगड ठरणार आहे. मात्र या प्रकल्पात येऊ घातलेल्या 8 मोठ्या कंपन्यांनी आधीच महाराष्ट्रामधनं काढता पाय घेतलाय.